एक काळ असा की आरक्षणाच्यासाठी संघर्ष केला, मागण्या केल्या. तर आता हा विचार केला, आता आरक्षण आरक्षण बाद झालं, आता आरक्षण आरक्षण बाद झालं.
कर तुला काय करायचं फडणवीस कर. एवढा मोठा देवेंद्र फडणवीस नेता याचं राख रांगोळी वाटलं होणार आहे राजकारणामध्ये, हे यांना माहित नाही.
कहना है कि वे आरक्षण की बात जरूर दीजिए, मगर देते समय आज संविधान के आधार पर S C, S T, O B C उनको जो आरक्षण मिल रहा है उसको धक्का नहीं लगाना चाहिए, उनको टच नहीं करना चाहिए. वो प्रोटेक्ट करके जो बाकी है इसमें उनको देने के लिए प्रयास करने की.
माहिती का वेळ आल्यावर आम्ही काय करत असतो? हा, एखाद्या शिंदेचे निवडून देते ना मराठी, पवारांचे देते ना, महाविकास आघाडी देते, नुसते तो आहे तो हेच पाडीते.
म्हणूनच ओबीसी आरक्षणासाठी अगदी पहिल्यापासून महाविकास आघाडीतले आम्ही सर्व पक्ष मनापासून प्रयत्न करत होतो.
देवेंद्र फडणवीस कायमचा राजकारणातून संपला पाहिजे, कायमचा.
खरं तर मराठा समाजाला जे आरक्षण मिळालं ते देण्याचं काम देवेंद्र फडणवीसांच्या कार्यकाळात झालंय. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिलं होतं. त्याला मुंबई हायकोर्टात आव्हान देण्यात आलं. मात्र मुंबई उच्च न्यायालयानं मराठा आरक्षण कायम ठेवलं. दोन हजार अठरा मध्ये देवेंद्र फडणवीस सरकारनं न्यायमूर्ती गायकवाड समिती स्थापन केली. समितीच्या शिफारशींनुसार मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत सोळा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आला. पुढे महाविकास आघाडी सरकारच्या काळात हे आरक्षण सर्वोच्च न्यायालयानं नाकारलं.
देवेंद्र फडणवीस कायमचा राजकारणातून संपला पाहिजे, कायमचा.
भारतीय जनता पक्षाने नेहमी स्पष्ट भूमिका ठेवली आहे. मराठा समाजामधला जो गरीब मराठा आहे याला आरक्षण मिळालं पाहिजे, ही पहिल्या दिवशीपासून भाजपची भूमिका आहे.
भाजपचं एक बी सीट नाही आलं पाहिजे, एक बी, हा एक बी.
की तुम्ही एकदा हे जे आंदोलन चाललेलं आहे या आंदोलनामध्ये तुमची भूमिका स्पष्ट करा. तुम्ही सांगा की मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण देण्याकरता शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब तुमचं यस आहे का, तुमचं समर्थन आहे का? एकदा हे स्पष्ट करा. ही दुटप्पी भूमिका सोडा. चित भी मेरी पड भी मेरी खडा तू मेरे बाप का, ही जी भूमिका तुम्ही मांडताय ही सोडा.
बसूनच करा. अरे बाप साहेबाची ऊर्जा आहे का काय? ऊर्जा आहे का काय तुमच्या बरोबर?